कंपनीने केलेले काम उद्घाटनाच्या आधीच कसे उखडले आपण या ठिकाणी बघू शकता. रस्ता 1 ते 1.5 किलोमीटर मोठ्या भेगा पडल्या असून याकडे जे काम बघणारे आहेत राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी निव्वळ डोळे झाक करून बिनदिक्कतपणे कसे बोगस काम करण्यात आले याचा परिचय आपण या ठिकाणी बघू शकता. संबंधित गुत्तेदार रस्त्याचे काम पूर्ण उखडून दुबारा करीत आहेत. या ठिकाणी मशीन लावून रस्त्याचे खोदकाम करून रस्ता उखडून पुन्हा काम करण्यात येत आहे. काय ते रस्ता, काय ते काम, सगळं काय ओकेच. यालाच म्हणतात आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते. हा आहे विकास. हा भारत देश विकसित भारत करण्यासाठी असे कामं म्हणल्यानं कुठून विकसित भारत होईल? याकडे देशाचे पंतप्रधान व राष्ट्रीय रस्ते विकास मंत्री यांनी लक्ष देऊन संबंधितांना चाप द्यावा अशी मागणी जनतेतून होत आहे.
ते असं घ्या की जरा असं.
हे बघा, रस्ता खोदकाम केलेले काम, काय ते रस्ता, काय ते भेगा, सगळं काय ओकेच आहे. काय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी मूग गिळून गप्प का? व या विभागातले लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या कामाबद्दल, निकृष्ट कामाबद्दल आवाज उचलावा अशी मागणी जनतेतून होत आहे. संबंधित गुत्तेदाराच्या हायगेमुळे निकृष्ट दर्जाचे काम झाले होते. हे काम पुन्हा खोदकाम करून दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी अपघात घडलेला आहे.
काय घ्यायची फोटो घ्यायची का?
अर्धापूर-तामसा रस्ता एक वर्षात उखडल्यामुळे या रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी समोरून येणाऱ्या वाहनाला वाचविण्यासाठी ट्रॉस चालकाने ट्रॉस खाली घातल्याने 10 जण जखमी झाले. आपल्यासोबत आहेत प्रत्यक्षदर्शनी घटना सांगण्यात, त्यांच्याशी बातचीत करूया. या ठिकाणी ट्रॉस पलटी झाली होती. या ट्रॉसमध्ये एकूण 47 प्रवासी होते. त्यापैकी 10 जण जखमी झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
मी अर्धापूरकडे जात असताना श्री क्षेत्र स्वामी नरेंद्र आचार्य संस्थानची गाडी ॲम्ब्युलन्स राजेश पाचंगे यांना फोन केला. त्यानंतर घटनास्थळी त्यांना बोलून घेतलं आणि लगेच प्रवासी जखमी झालेल्या स्थितीत पाठवलं त्यांना ॲम्ब्युलन्समुळे, दवाखान्यामुळे.
किती होते ट्रॅव्हल्समध्ये प्रवासी?
ट्रान्स 45-47 असतील पहा.
कशामुळे अपघात झाला असं वाटत तुम्हाला?
हे सिंगल रस्ता असल्यामुळं लोनचा रस्त्याचं खोदकाम चालू आहे, तरी सिंगल रस्ता असल्यामुळं कसं व्हायला, हे वाहनं दोन्ही साईड जाऊ शकत नाहीत, कारण सिंगल असल्यामुळं यानं खदानीतच गाडी घातली ड्रायव्हरनं.
म्हणजे समोरून वाहन येऊ लागलं, समोरून वाहनाला धडक लागण्याऐवजी खाली उतरली.
समोरून वाहन येत असताना ड्रायव्हरनं गाडी जोरात असल्यामुळं एक साईडच गेली बघा,
त्यामुळं अपघात होऊन पलटी झाली गाडी.
त्यामुळं अपघात झाला. अपघात होऊन पलटी झाली गाडी.
त्यामध्ये 10 जण जखमी झाले.
त्यामध्ये 10 जण जखमी झाले.
म्हणजे आपण प्रत्यक्षदर्शनी या ठिकाणी होता, आपणच फोन केला.
हां, गाडी बाजूला उभी करून मी श्री क्षेत्र स्वामी नरेंद्र आचार्य संस्थानची गाडी राजेश पाचंगे यांना कॉल केल्यानंतर ते तात्काळ सेवेसाठी लगेच आले. त्यानंतर प्रवासी जखमी स्थितीमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये पाठवले रुग्णालयात.
शहापूर येथील सरपंच बंडू पिंपळपल्ले, नेमका अपघात कसा झाला?
हां सरजी, हे अपघात जे होण्याचं कारण की हे जे रस्त्याचे कामं जे चालू आहेत एकदम बोगस प्रमाण आहेत आणि मागंसुद्धा ते लेकरू वारला हमरापूरचं आणि हे बोगस कामामुळं इथं कसं चाललेलं आहे, तिकडून हे भरधाव वेगामध्ये दुसरं वाहन आले, हे ट्रॅव्हल्सवाला जे जाऊ लागला तिकडून ॲटोवाला येऊ लागला आणि एकूण एकाला वाचवण्यासाठी जे ट्रॅव्हल्स एकदम खाली गेली. खाली गेल्याच्या नंतर एक दुर्दैवानं खूप काही चांगलं झालं, नशीबवान होते माणसं आणि थोडे बचावले तरी 5-25 लोकांना मुक्का मार लागला. पण मला एक म्हणायचं की या ठिकाणी असा चोरायचा बाजार झालेला आहे. हे कॉन्ट्रॅक्टर जे आहे हे कोणाला बोलायला रिकामा नाही आणि कोणाचं विचारायला रिकामा नाही. कारण का आवो चोरो बांधो भारा तेरा आधा मेरा आधा असा काम या कॉन्ट्रॅक्टरचं चाललेलं आहे. आणि हे एकदम बोगस प्रमाणचं असे जसं टरबुजाच्या फोडी काढतात त्या पद्धतीमध्ये इथं बघा तुम्ही प्रत्यक्ष की असं ते मशीन लावून चिरालेत आणि त्याच्यामध्ये हे काम भरालेत. माझ्या माहितीनं आपल्या इकडच्या नेत्यांनी सुद्धा याच्यावर लक्ष नियंत्रण ठेवायला पाहिजे आणि असं बोगस काम नाही होऊ द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
काय?
हां, 100% करणार, कारण माझ्या शहापूर ग्रामपंचायतच्या वतीने मी तक्रार करणार. माझ्या शहापूर शिवारामध्ये जे आहे जे केंद्रीय गुणमंत्री आहेत तर आम्ही त्यांच्याकडं या बोगस कामासाठी 100% मी माझ्या ग्रामपंचायतचा ठराव देईल, माझं ग्रामपंचायतचं माझं पत्र देईल आणि या पत्रानुसार मी 100% त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कारण का प्रत्येक वेळेस पाहिलं तर एका वर्षामध्ये एवढं बोगस काम झालेलं आहे आणि या बोगस कामामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि पहा, कालच्या एक 4 महिने, 4 ते 5 महिन्याखाली त्या ठिकाणी ते एक छोटा मुलगा वारला. आणि आजच्या घडीला म्हणजे रात्रीला याच ठिकाणी कमीत कमी 25 ते 30 लोक मरण पावले असते. पण एक दुर्दैवानं की या परमेश्वराच्या स्वामीच्या कृपेनं आज या ठिकाणी हे बचाव झाला. आणि 100% आम्ही ही तक्रार देणार. माझ्या शहापूर ग्रामपंचायतचा ठरावद्वारे मी वरच्या लेवलला ग्रामविकास मंत्र्यांना सुद्धा आणि आम्ही या सर्व नेत्यांना सुद्धा अशी कल्पना देऊन आम्ही हे काम करणार आहे.
म्हणजे बोगस कामाची चौकशी करण्याच्या मागणीसाठी आपण पाठपुरावा करणार?
100% करणार, पाठपुरावा 100% करणार म्हणजे करणारच. कारण का यांचा सगळा चोराचा बाजार झालेला आहे. यांना कामाची गरज नाही, फक्त हे पैशाचं लुटमाप करायलेले आहेत. यांना काम बोगस करायचं आणि पैसे लुटून घ्यायचे.
याच्यावरून
यांनी किती चिरून फेकलं तरी यांची या कामाच्या भेगा भरपूर आहेत. इथं काय व्हायलेलं आहे, हा आंधळं दळालं आणि कुत्रं पीठ खायलंय, असं प्रमाण या रस्त्याचं झालेलं आहे. आणि शहापूर शिवारापुरतं मी बोलतोय, माझ्या शहापूर जे शहापूर, अमरापूर, हमरापूर माझ्या 3 गावची ग्रामपंचायत आहे. आणि मी पाहतोय अर्धापूरची बाँड्री ते मग शहापूर ग्रामपंचायतची बाँड्री याच्यामध्ये पूर्ण भेगा पडून हे चिरून मध्ये आपल्या टरबुजासारख्या टरबूज कापून आपण खातोय की नाही त्या पद्धतीमध्ये यांनी टरबुजासारखं हे मशीनना कापून त्याच्यामध्ये हे मटेरियल भरालेत आणि बोगस काम आहे. मी पाठपुरावा करणार, 100% यांच्यावर कारवाई करणार, मला बाकीचा विषयच नाही, कारण की हे आम्हाला असे बोगस कामं
याची तक्रार आपण पंतप्रधान, केंद्रीय रस्ते विकास मंत्र्याला करणार काय?
100% करणार. केंद्रीय रस्ते विकास मंत्र्यांना 100% आम्ही तक्रार करणार. मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं मी ठरावद्वारे, माझ्या पत्राद्वारे आणि आपले जे काही खासदार साहेब आहात मी साहेबाकडे सुद्धा तक्रार करणार आणि सगळं यामध्ये आम्ही 100% तक्रार केल्याशिवाय राहणार नाही. हे निश्चित.
या कामाची चौकशी करा अशी आपली मागणी आहे.
हो, 100% या कामाची चौकशी करण्यासाठी आपली मागणी 100% आहे. आणि मी उद्यापासून याच मागं लागलेला आहे. मी या कॉन्ट्रॅक्टर जे इथं हे मशीननं काम करू लागले त्यांना सुद्धा म्हणलं की हे काम बोगस व्हायलेलं आहे, तुमचं काम बंद करायला मी तयारी आहे माझी. आणि तुमचा जे फोन होता ते माणूस फोनसुद्धा उचलायला रिकामा नव्हता, नाही तर 25 ते 30 लोक रात्रीला या ठिकाणी मरण पावले असते.
सोबत शहापूर येथील गावकरी आहेत. काय म्हणणं आहे आपल्या या रस्त्याच्या बाऱ्यात?
लाचार आहेत का?
सर, आमची स्कूल बस आहे शहापुरीत, उद्धव पवार मी आहो. पण कसं आहे, <clears throat> या गेल्या महिन्यामध्येच ॲक्सिडेंट झाल्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
जोरात बोला जरा.
लोक नशा करून दारू गाडी चालतात, त्याच्यामुळे कसं आहे ते गुत्तेदाराचं काम म्हणजे तिथं अपघात झाला त्यावेळेस तिथं क्रॉसिंग झाला आहे.
तसं त्याने काय केलं, टरबूज कापल्यासारखं म्हणून म्हणलं मी, टरबूज कापल्यासारखं हे कापलं.
क्रॉसिंग, त्या क्रॉसिंग रस्त्याचं पण कोणी देखभाल केली नाही, गुत्तेदारानं घेतलं नाही, प्रशासनानं घेतलं नाही, कोणच काही त्यावर झालं नाही. ते अपघात झाला, एक मुलगा मृत्युमुखी पावला. त्याच्याविषयी सुद्धा शासनानं गुत्तेदारानं दखल घ्यायला पाहिजे. आणि माझ्या पण गाड्यात उद्या माझ्यासोबत अपघात घडू शकते, त्याच्यामुळे सुद्धा आपलं फक्त तुमच्या माध्यमातून सांगायची बा असे काही गुत्तेदारानं शासनानं करू नये, प्रशासनानं.
शासनाने या रस्त्याकडे लक्ष देऊन अपघात टाळावे अशी आपली मागणी आहे.
हां, म्हणजे अपघात असे होऊ नये.
आपण या संबंधित खासदार, आमदार कोणाला भेटणार का?
100% भेटणार भेटणार. आणि फक्त रस्ते कशात ॲक्सिडेंट झाला, मृत्युमुखी पावला, मुलगा गेला, दुर्दैवानं जायला नाही पाहिजे, गेला. पण तिथं शासनानं उपाययोजना करायला पाहिजे. एक रस्ता वर झाला, एक रस्ता खाली झाला. तिथं मीच नाही, स्कूल बसच नाही, प्रत्येक वाहनधारक त्या समस्येला वर चर्चेला आहे. त्याच्यावर शासनाला एक माझी नम्र विनंती आहे, बा तिथं रस्ता बरोबर लेवल करणं आणि गाड्या लेवल करून देणं हीच आपली अपेक्षा
विना अपघात टाळण्यासाठी रस्ता बराबर करावा अशी आपली मागणी आहे.
मागणी आहे.
ओके.